हाय माझ्या मित्रांनो, बायको कशी असली पाहिजे हे तुमचं प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की माझं लग्न होईल तेव्हा माझी बायको कशी असली पाहिजे. याच्यावर मी तुम्हाला काही पॉईंट सांगतो की बायको किंवा मुलगी जेव्हा तुम्ही बघायला जाल तेव्हा हे पॉईंट असणं त्याच्यात गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं पॉईंट महत्त्वाचं आहे, मनाची साथ देणारी. तुम्ही लक्षात ठेवा माझे काय पॉईंट आहे. आवडलं तर तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा, कमेंट्स करा, काही तुम्हाला पॉईंट असतील मनात आपण शेअर करा. पहिलं पॉईंट आहे माझी मनाची साथ देणारी. मनाची साथ देणारी बायको पहिलं हवी. आयुष्यात भरपूर पैसे येतं जातं ती गोष्ट वेगळी आहे, पण मनाची साथ देणारी असली पाहिजे. दुसरं पॉईंट आहे बोलणं गोड पण स्वच्छ. बोलणं गोड असलं पाहिजे पण स्वच्छ असलं पाहिजे, काही त्याच्यात डाऊट नसला पाहिजे. ती कुठेही असो, पुरुषांच्या आतमध्ये असो का बायकांच्या आतमध्ये असो, कुठल्याही फील्डमध्ये असली ना तर तिचं मन स्वच्छ एकदम असलं पाहिजे. आणि जर बोलणं गोड असेल ना तर घरामध्ये ती पॉझिटिव्ह आणते, आपल्या चारी भिंतीच्या आतमध्ये एक पॉझिटिव्ह थिंक निर्माण करते आणि त्याच्याने घरातलं ग्रोथ होतो, घराचा प्रोग्रेस होतो. माझा तिसरा पॉईंट आहे जबाबदारी घेणारी. जबाबदारी घेणारी प्रत्येक छोटे छोटे जे पॉईंट असतात त्याच्या प्रत्येक जबाबदारी घेणारी असली बायको पाहिजे.